एक व्यापारी आणि उद्योगपती त्याच्या स्वतःच्या कुटुंबाने त्याची पत्नी, त्याचे सासरे, भाऊ, बहिणी, मुले यांना मारले आणि प्रत्येक नातेवाईक जिवंत. हा Vijay Rochlani आहे. मला तुमच्यासोबत त्यांच्या अडिफिटेड अनडिफिटेड या पुस्तकाबद्दल शेअर करायचे आहे. आयुष्यातील प्रत्येक सुखसोयी असलेला विक्रम मुंबईत सुमारे सतरा ऑफिसेस, हजारो लोक तिथे काम करत, स्टेशनवर उभे राहून रिक्षा टॅक्सीवाल्यांसोबत सवलतीचे सँडविच खातात. बॉम्बे शवागारात पडलेला माणूस सर्व काही विकत होता. त्याच्या हृदयाच्या जवळ असलेले सर्व काही निघून जात होते. आज तुम्ही पाहत आहात की मारामारी झाली की लोकांचा दर्जा घसरतो. त्याच्या वाचलेल्यांनी त्याची खाती गोठवली आहे. तो भाडे देऊ शकत नाही. पत्नीच्या निधनानंतर त्याला तिचे बायकोच्या ओठांच्या किनाऱ्यावर ओतावे लागलेले गंगेचे पाणी त्याने बघितले आणि मला जाऊ देऊ नकोस, म्हणून मी देऊ शकणार नाही, पण तू इथे राहतोस, तू घाबरून राहतोस, म्हणून मी हे गंगाजल माझ्या हृदयात टाकणार.
तोंडही पाहता आले नाही.
पण ते यशस्वी झाले नाही आणि त्याने लिहिले नाही. विक्रमने त्याचा मार्ग कसा शोधला? तुमच्याकडे पैसा नसेल, तुमचा पाठीराखा नसेल, पण तुमच्याकडे असे काहीतरी असेल ज्याची समोरच्याला प्रशंसा होईल. त्याला जगण्याचे मार्ग, अपराजित राहण्याचे मार्ग शोधायचे होते आणि तेच मी शेअर करणार आहे. एका परराजचा पराभव केला.